नमस्कार, मी पूजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात आजच्या ताज्या बातम्या.
मातंग समाजाच्या चळवळीचा आक्रमक व आरपारची लढाई असा इतिहास असून या आक्रमक संघटनांना मोडीत काढण्यासाठी राजकीय गावगुंड, अवैध धंदा करणारे पोलीस यंत्रणेला हाताशी धरून मातंग समाजातील सामाजिक संघटनांच्या संस्थापक नेत्यांवर बलात्कार, खंडणी, चोरी, विनयभंग असे खोटे गुन्हे पैशाच्या जोरावर व पोलीस यंत्रणेला हाताशी धरून दाखल केले जातात. सदर नेतृत्वाला बदनाम करून चळवळ मोडीत काढण्याचा व अवैधपणे बेहिशेबी मालमत्ता लपवण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा समाजातील अनेक नेत्यांना खात्री झाल्यामुळे यापुढे मातंग समाजातील सर्व संघटना सामाजिक कार्य आपापल्या परीने वेगळे करणार, परंतु समाजावर जर अन्याय झाला तर अन्याय करणाऱ्याची लांबी रुंदी न मोजता समाजातील सर्व संघटना एकत्रित येऊन टोकाचा लढा उभारून अन्याय करणाऱ्याचा कायमचाच बंदोबस्त करणार असल्याचे प्रतिपादन पुरोगामी संघर्ष परिषदेचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष संघर्ष नायक प्राध्यापक सुभाष वायदंडे यांनी केले. सांगली जिल्ह्यातील मातंग समाजातील सर्व आक्रमक संघटनांचे संस्थापक नेते, प्रमुख नेत्यांच्या गॅब्रिएल तिवडे हे हेमंत मोहिते यांनी बोलवलेल्या बैठकीत ते अध्यक्षीय मनोगतात सर्व संघटनांच्या प्रमुखांशी बोलणी करून भूमिका मांडताना बोलत होते. सदर बैठकीचे स्वागत प्रास्ताविक बैठकीचे निमंत्रक गॅब्रिएल तिवडे यांनी केले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे अनुसूचित जाती जमाती सेलचे राज्य उपाध्यक्ष संदीप तात्या ठोंबरे यांनी मनोगतात सांगितले की मी प्रथम समाजाचा आणि नंतर पक्षाचा, त्यामुळे आक्रमक लढा एकत्रितपणे लढणे गरजेचे आहे. डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाचे राज्य कार्याध्यक्ष नंदकुमार नांगरे म्हणाले, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त मोठा गुन्हेगार असतो, त्यामुळे एकत्रित मुकाबला हीच खरी ताकद. समतावादी महासंघाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विजय चांदणे यांनी कामाचे मार्ग जरी वेगळे असले तरी न्यायालयाने शापित करण्याअगोदरच समाजातील विरोधक निकाल देऊन मोकळे होतात, त्यामुळे एकसंघता महत्त्वाची सांगितले. प्रशांत सदामते यांनी अनेक समाजकंटकांकडून एकत्रित लढूनच धडा शिकवायला पाहिजे असे सांगितले. दलित महासंघ राज्य कार्याध्यक्ष शंकर महापुरे म्हणाले, अन्यायाचा लढा हा एकत्रित लढ्याशिवाय बंदोबस्त होणार नाही. रिपब्लिकन पार्टी आठवले गटाचे लालासाहेब वाघमारे म्हणाले, आक्रमकपणे लढा हाच यावर उपाय आहे. यावेळी सामाजिक चळवळीचे मार्गदर्शक कुलदीप देवकुळे, दलित विकास परिषदेचे संस्थापक अध्यक्ष योसेफ आवळे, बंडखोर सेनेचे राज्य प्रवक्ते प्राध्यापक लक्ष्मण मोरे, पुरोगामी संघर्ष परिषदेचे वरिष्ठ राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक बाळासाहेब चोपडे, समतावादी महासंघाचे राज्य कार्याध्यक्ष गणेश माने, सेवा संघाचे राज्य अध्यक्ष हेमंत मोहिते, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष अमित भोसले, अनुसूचित जाती जमातीचे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विजय आवळे, उपाध्यक्ष सूर्यकांत लोंढे, दत्तात्रय पारसे, पंटोष केंचे, राजू चव्हाण, लखन वारे, अनिल आवळे, सॅमसंग तिवडे, सुनील आवळे, शेखर मोहिते, आकाश तिवडे, विकास भोसले, भरत चौगले, शमशेर चौगले, आनंद आवळे इत्यादी सर्व संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. शेवटी आभार सॅमसंग तिवडे यांनी मानले.
आज या ठिकाणी आपण मातंग समाजाच्या प्रमुख प्रमुख मंडळींना बोललो आणि तसेच मातंग समाजातील ज्या पोट जाती आहेत त्या सगळ्यांना त्या घटकातील प्रमुख मंडळींना घेऊन या ठिकाणी आपण ही बैठक आयोजित केलेली आहे. काल मला समजलं की ही मिटिंग अशा अशा पद्धतीने आयोजित केलेली आहे. दुःख या गोष्टीचं वाटत आहे की अजूनही त्या पद्धतीनं त्या संख्येनं इथं लोक आलेले नाही.
नाही, आपण ठराविक लोकांना बोलवलं.
ठराविक लोक जरी म्हणली तरी एका तालुक्यातल्या 60 गावांची 60 लोक एका तालुक्यात नाही, तर निर्णय म्हटली तर 5 लोक आणि सांगली शहरातनं किमान 20 लोक.
तुमच्या मीटिंगला आणण्यासाठी एक
ऐका ना, माझं दुःख, माझे वेदना जी मांडतोय ती सत्य आहे. मी काय सांगितलं की मर्मावरती घाव घाला, मोकळं पोकळ नको, मर्म मर्म त्याच्याशिवाय जागा कसं होणार? मर्मावरती घाव बसल्याशिवाय जागा होणार का? कसं आहे, बरं नको, खरं बोल, खरं बोलल्याशिवाय कळणार नाही. खरं बोचक असतं, बोचक असतं, पण ते खरं असतं, वेळेला कळतं पण खरं असतं. म्हणून मी मर्मावर ह्याच्यासाठी आधी घाव घातला की भले बरं तुम्ही वाईट म्हणा ना, आला माप काढायला, माप नाही, ही वस्तुस्थिती. वस्तुस्थिती जो मान्य करतो तो प्रगतशील झाल्याशिवाय राहत. आज आपण सगळेजण बोललो, समाजाच्या एकतेविषयी बोललो, समाजाच्या एकीकरणाविषयी बोललो, पण समाजाच्या अर्थकारण आणि समाजाच्या सक्षमीकरणाविषयी बोलणार कोण? हा मूळ मुद्दा आहे ना. जर कार्यकर्ता
एकीची नांदी एकीचं बळ दाखवू शकते. त्यामुळं आयोजकांचं, संयोजकांचं मी मनापासून आभार मानतो. त्यांच्यासाठी पहिल्यांदा टाळ्या वाजवतो. टाळ्या पण आपण वाजवायला पाहिजे. म्हणजे ज्या पक्षाचा नेता, ज्या संघटनेचा नेता उभारणार त्या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी टाळ्या वाजवायच्या, असं काय आहे का? हा, असं काय आहे का?
आपल्या माणसाचं कौतुक आपण मनभर केलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये कुठेही कसर ठेवता कामा नये. आजची बैठक शांतीनगर शांतिकला क्रीडा सांस्कृतिक या हॉलमध्ये होते आणि बऱ्याच समाज बांधवांनी आपापली भूमिका मांडली. शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक, राजकीय, आपण काय काम केलं पाहिजे, कशा पद्धतीनं पुढे गेलं पाहिजे, समाजाच्या काय उणीवा आहेत, याच्यावर आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे, त्याच्यावरती आपण या चर्चेसाठी बसलो. मी जरा कडू आणि जरा रॅश बोलणार आहे, जरा थोडंसं सगळ्यांनी सहन केलं तर बरोबर होईल. हे बोलल्याशिवाय आपल्याला कळणार नाही, आपल्याला माग जाणवणार लक्षात. पूर्वीपासून आपण आपला नेता स्वीकारला नाही, लक्षात घ्या. पूर्वीपासून आपण आपला नेता स्वीकारला नाही, पूर्वीपासून आपण कोणावरती विश्वासच ठेवला नाही का ठेवलाय?
चळवळीचे मार्गदर्शक कुलदीप देवकुळे साहेब, ज्यांनी बैठक बोलवली ते आमचे अतिशय जवळचे मित्र गॅब्रिएल तिवडे साहेब. डॉक्टरनी आताच उल्लेख केला, आम्ही एकमेकांना ओळखतोय खूप दिवसापासून. समतावादी महासंघाचे आमचे सहकारी मित्र डॉक्टर विजय चांदणे साहेब, भारतीय जनता पक्षात नुकतेच राज्याच्या उपाध्यक्षपदी सामील झालेले आमचे सहकारी मित्र संदीपदादा ठोंबरे, दलित महासंघाचे राज्याचे कार्याध्यक्ष माननीय शंकर महापुरे साहेब, रिपब्लिकन पक्षाचे वाघमारे साहेब, आकाश टोडे साहेब, माने साहेब, श्याम सर, डीपीआयचे ज्येष्ठ नेते ज्यांनी एकेकाळ गाजवलेला आहे नंदू नागरे साहेब, आक्रमक आंदोलन कसं असावं आता सध्या तरी उदाहरण ठेवणारे प्रशांत सदामते साहेब आणि उशिरानं आलेले आमचे पुरोगामी संघर्ष परिषदेचे महाराष्ट्र राज्याचे वरिष्ठ उपाध्यक्ष प्राध्यापक बाळासाहेब चोपडे साहेब. पाणी कुठल्या पाटाने येते हे अजिबात महत्वाचं नाही, पण ते मांगाच्या वाघ्यात आलं पाहिजे, अशी भूमिका डॉक्टर विजय चांदणे साहेबांनी पोटतिडकीने मांडली. आम्हाला इथे अपेक्षित होतं की प्रत्येकानं हा विषय घ्यावा. मोहिते साहेब अधूनमधून उठून वक्त्यांना थांबवायचे की ह्या विषयावर आपल्याला बोलायचं आहे, पण काही वेळेला ते गप्पच बसले. मग ती भूमिका नंदू नागरे साहेबांनी पोटतिडकीने मांडली की हे नाही, असं पाहिजे, आम्हाला असं अपेक्षित आहे.
आजचा माझा कार्यक्रम एका मिनिटात मी सांगतो. सांगोल्यामध्ये 4 शाखांच्या डॉक्टर साहेब उद्घाटन होते, त्यांना मी मेसेज टाकला की आपण ते उद्या येताना करूया. काशीगावला आता आम्ही जाणार आहे, तिथं पोलीस स्टेशनमध्ये मर्डर झालेला आहे, तिथे भेट द्यायची आहे. आणि पंढरपूरमध्ये सोलापूर जिल्हा पुरोगामी संघर्ष परिषदेचा आमचा मेळावा आहे उद्या. ते सगळं कॅन्सल केलं. देवकुळे साहेब म्हणजे थांबायचं म्हणजे बाकीच काय मला सांगायचं नाही. सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. ही काळाची गरज जरी नसली तरी समाजाची गरज आहे. एवढी मोठी माणसं इथे आहेत, समाजाचा तुम्ही विचारच करू नका. तुम्ही एकदा ठरवा देवकुळे साहेब, तुम्ही सांगा एकदा की ही आपली कमिटी असेल. प्रशांत सदानंद यांच्यावर अन्याय झालाय, डॉक्टर विजय.
नवीन बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.